नमस्कार, सोनाली's किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अत्यंत पौष्टिक अशी शेवयांची म्हणजेच रव्याच्या शेवयांची खीर. रेसिपीला सुरुवात करणारच आहोत, पण चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला आता फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात.
शेवयांची खीर बनवण्यासाठी मी एक वाटी रव्याच्या शेवया घेतलेल्या आहेत, त्या मी घरगुतीच बनवून घेतलेल्या होत्या, कच्च्याच आहेत. हे पहा, तुम्ही गव्हाच्या असतील किंवा मैद्याच्या असतील तरीसुद्धा चालेल. एक वाटी रव्याच्या शेवयांसाठी मी अर्धी वाटी साखर घेतली, तुम्ही प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. त्याचप्रमाणे चमचाभर तूप घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते घ्या, मी माझ्याकडे जे होते ते घेतलेले आहेत, काजू, बदाम आणि मनुके. त्याचप्रमाणे एक वाटी शेवयांसाठी मी 2 वाटी दूध घेतलेलं आहे. इथे कढई तापत ठेवायची आहे. कढई तापल्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर आपण तूप घालणार आहोत. हे पहा, तूप आपलं छान असे वितळू द्यायचं आहे. तुम्ही तेलाचा वापर केला तरी चालेल. हे पहा, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपल्याला शेवया करायच्या असतील तर त्यासाठी जे भांडं घेतोय ते आपल्याला खोलगटच घ्यायचं आहे, कारण ज्यावेळेस आपण त्यामध्ये दूध घालतो ते एकदम फसफसून बाहेर येऊ शकतं. हे पहा, आता आपली कढई तूपही चांगलं गरम झालंय. आता त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत आणि ते ड्रायफ्रूट्स देखील छान असे मंद आचेवरती परतवून घ्यायचे. हे पहा, गॅस एकदम वाढवायचा नाहीये, नाहीतर काय होतं ड्रायफ्रूट्स करपू शकतात आणि ते चवीला सुद्धा करपट लागतात. त्यामुळे गॅसची जी फ्लेम आहे ती कमीच ठेवायची आहे आणि 1-2 मिनिट आपल्याला हे ड्रायफ्रूट्स आहे हे छान असे तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. जी शेवयांची खीर आहे ती खरंच खूप टेस्टी होते. घरी कोणी पाहुणे येणार असेल तरी तुम्ही पटकन असा हा मेनू करून देऊ शकता. खूप टेस्टी आणि हेल्दी असा मेनू होतो. त्याचप्रमाणे आता इथे आपले ड्रायफ्रूट्सही चांगले परतून झाले, ते आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. हे पहा, एकदम सगळे ड्रायफ्रूट्स असे काढून घेणार आहे. हे पहा, ड्रायफ्रूट्स काढून झालेले आहेत. आता सेम त्याच्यामध्येच आपण ज्या रव्याच्या शेवया घेतल्या होत्या त्या घालणार आहोत आणि त्याही छान अशा मंद आचेवरती भाजून घेणार आहोत.
तुमच्याकडे गव्हाच्या असतील, मैद्याच्या असतील शेवया तरीसुद्धा चालेल. भाजलेल्या असतील तर त्या 1-2 मिनटं तुम्ही भाजून घेऊ शकता तुपामध्ये, नसतील तर त्या एक 7 ते 8 मिनिट लागतातच भाजायला. हे पहा, अशा छान अशा गोल्डन रंगावरती आपल्याला त्याला भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे, नाहीतर त्या करपू शकतात आणि खीर अजिबात बरोबर लागत नाही, करपट लागते. हल्ली काय होतं, ह्या ज्या शेवया आहेत या तुम्ही पटकन असा आपल्या लहान मुलांना करून देऊ शकता. मॅगी ऐवजी तर बेस्टच ऑप्शन आहे शेवया करणं, आणि त्यालाही अगदी 5 मिनिट खूप झाले शेवया करण्यासाठी. हे पहा, इथे आपल्या ज्या शेवया आहेत ह्या जवळपास गोल्डन रंगावरती परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण दूध घालणार आहोत. एक वाटी शेवयांसाठी मी दूध घातलेले आहे, 2 वाटी.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आणखी जर समजा तुम्हाला आणखी पातळ हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून थोडंसं दूध वाढवलं तरी चालेल. आणि हे एक लक्षात ठेवायचं आहे की शेवयांमध्ये दूध घालताना अचानक त्या फसफसून वरती येऊ शकतात, त्यामुळे हलवत हलवत आपल्याला दूध ॲड करायचं आहे आणि ते छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला अर्धी वाटी साखर यामध्ये घालायची आहे. तुम्हाला गोड आणखी आवडत असेल तर आणखी थोडीशी वाढवली तरीसुद्धा चालेल. मी यामध्ये वेलची पावडर घातलेली नाही आहे, पण फ्लेवरसाठी वेलची पावडर खूप बेस्ट आहे. मी घातलेली नाही, माझ्याकडे नव्हती म्हणून, तुम्ही घातली तरी चालेल. खूप छान होते खीर वेलची पावडरने. आता आपल्याला काय करायचे, झाकण ठेवायचे आणि एक 5 मिनिटभर तरी उकळी येऊ द्यायची. गॅसची फ्लेम ही अगदी लोच ठेवायची. हे पहा, 5 मिनिटं इथे झालेले आहेत आणि आपण झाकण काढूयात, पाहूयात आपली ही जी खीर आहे शेवयांची ही जवळपास छान अशी दाटसर झालेली आहे. मग आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतले होते ते घालणार आहेत आणि ते सुद्धा छान असे मिक्स करून घेणार आहे. आणि ते ड्रायफ्रूट्स मिक्स झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण झाकण ठेवणार आहे आणि छान असं आपण पुन्हा एकदा वाफ घेऊन घेणार आहे त्याची. हे पहा, आता झाकण ठेवूयात आणि 1 मिनिटभर पुन्हा वाफ देऊन घेणार आहे. 1 मिनिट इथे झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपली जी शेवयांची जी खीर आहे रव्याच्या शेवयांची खूप छान दाटसर झालेली आहे. खूप छान सुगंध येतोय खिरीतून. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता खूप टेस्टी अशी खीर बनते. तुम्ही नक्कीच घरी ट्राय करून पाहणार आहे, मला ही माहिती आहे. हे पहा, आता आपण हे काय करूयात, काढून घेऊयात. आता ही खीर काढून घेत आहोत. खूप छान टेस्टी आणि टेक्स्चरही तुम्ही पाहू शकता. तुम्ही आवडीचे तुमच्या ड्रायफ्रूट्स घालू शकता, खूप छान टेस्टी होते. हे पहा, आपली इथे रव्याच्या शेवयांची जी खीर आहे ही तयार झालेली आहे.
तर मंडळी, इथे आपली रव्याच्या शेवयांची खीर तयार झालेली आहे, ती तुम्ही पाहिलीच असेल, आहे की नाही एकदम बेस्ट. आणि ही तुम्ही लहान मुलांना जर मॅगी ऐवजी बनवून देत असाल तर ते खरंच त्यांच्या शरीरासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी हेल्दी आहे. ती तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. आणि हो, आपल्या अशाच नवनवीन रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतच आहे, त्या सुद्धा रेसिपी तुम्ही पहा आणि त्या सुद्धा ट्राय करा आणि कशा झाल्या ते मात्र कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद.